नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय चोवीसावं, भेष को अंग. दोहे आज आपण घेणार आहोत बावीस ते चोवीस. आपला भाग चाललाय एकशे ऐंशीवा. प्रथम आपण बावीसावा दोहा ऐकूयात.
चतुराई हरि ना मिले ए बाता की बात. एक निस्पृही निरधार का गाहक गोपीनाथ. चतुराई हरि ना मिले ए बाता की बात. एक निस्पृही निरधार का गाहक गोपीनाथ.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की सर्व गोष्टीत एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की चलाखी करून काही हरीची प्राप्ती होत नाही. जो निस्पृह निराधार आहे भगवान त्याचेच ग्राहक आहेत. मनुष्याच्या अंगी कितीही चातुर्य असलं, आपल्या चातुर्याच्या बळावर तो कितीही गोष्टी प्राप्त करून घेत असला तरीही भगवंत प्राप्ती करून घ्यायला मात्र ती चतुराई उपयोगाची नाही, ती उपयोगीच पडत नाही. भगवंत भक्तीनेच प्राप्त होतो, पण ती भक्तीसुद्धा अंतःकरणातून केलेली आहे की वरवरचा देखावा आहे. ते सर्व अंतरीचा ईश्वर सर्व काही जाणत असतो आणि खरी जर भक्ती असेल तरच ईश्वर प्राप्ती होणार आहे. मग कबीर सांगतात की ईश्वर निस्पृह आणि निराधार अशा मनुष्याचेच ग्राहक असतात. निस्पृह म्हणजे ज्या त्याची ईश्वर प्राप्तीखेरीज कोणतीही इच्छा नसते. ईश्वर प्राप्ती हेच एक ध्येय असतं आणि निराधार असतो म्हणजे त्याला भगवंताखेरीज इतर कोणाचाही आधार वाटत नाही. तो ईश्वरालाच आपला परमाधार मानत असतो. अशा मनुष्याचे भगवंत ग्राहक असतात, म्हणजे असा भक्तच ईश्वराला प्रिय असतो. आता ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
चतुराईने हरी मिळत ना ऐक तत्व ते सार. गोपीनाथ आहे रे ग्राहक जो निस्पृह निराधार. चतुराईने हरी मिळत ना ऐक तत्व ते सार. गोपीनाथ आहे रे ग्राहक जो निस्पृह निराधार.
तेविसावा दोहा ऐकूयात.
नवसत साजे कामनी तन मन रही संजोय. पीव के मन भावै नहीं पटम किए का होय. नवसत साजे कामनी तन मन रही संजोय. पीव के मन भावै नहीं पटम किए का हो.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पटम, पटम म्हणजे शृंगार. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की नवसत, नवसत म्हणजे नऊ अधिक सात असे सोळा शृंगार करून कामिनीनी तन मन जरी सजवलं, पण जर ते प्रियकराला आवडलं नाही तर शृंगार करून काहीही उपयोग नाही. विवाहित स्त्रियांचे एकूण सोळा शृंगार सांगितलेले आहेत. शौच, उठणं, स्नान, केशभूषा, स्नानानंतर शरीरावर लावला जाणारा सुगंधित लेप, काजळ, आळता, दंतराग, विडा, वस्त्र, अलंकार, अत्तर, गजरा, कुंकू भांगातील आणि कपाळावरील तिलक आणि बिंदी. तिने हे सोळा शृंगार आपल्या पतीसाठी, त्याला प्रसन्न करण्यासाठी करायचे असतात. पण पतीलाच जर का ते आवडले नाही तर त्या सोळा शृंगारांचा काय उपयोग आहे? कबीरांनी हे उदाहरण देऊन सांगितलेलं आहे की भक्ताकडे सुद्धा इतर गोष्टी खूप असतील, पण जर त्या भगवंतांना आवडल्याच नाहीत तर तर त्यांचा ईश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी काहीही उपयोग होत नाही. अर्थातच बाह्य वेशभूषा धारण भक्तीचं कितीही सोंग घेतलं तरी त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे परमात्म्याची प्राप्तीही होत नाही. परमात्म्याला प्रसन्न करून घेण्याकरता हृदयाची एकाग्रता आवश्यक आहे. त्याच्याशी बाह्य वेशभूषेचा काहीही संबंध नाही. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
करुनिया शृंगार सोळा नारी सजवी शरीर. प्रियतमासी नाही रुचता व्यर्थ तो शृंगार. करुनिया शृंगार सोळा नारी सजवी शरीर. प्रियतमास नाही जर रुचता व्यर्थ तो शृंगार.
पुढचा चोवीसावा दोहा ऐकूयात.
जब लगी पीव परचा नहीं, कन्या कवारी जानी. हथले वाहौ सैलिया, मुसकल पडी पिछाणी. जब लगी पीव परचा नहीं, कन्या कुंवारी जानी. हथले वाहौ से लिया, मुसकल पडी पिछाणी.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. जोपर्यंत प्रियकराचा परिचय होत नाही तोपर्यंत कन्या कुवारी आहे असं समजा. पाणीग्रहण मोठ्या हौसेने केली जातं, पण मागून मोठी संकटं येतात. कबीर रूपकाच्या भाषेत बोलतायत. त्यांनी जीवावर कुमारिकेचं रूपक केलं आहे. जोपर्यंत पतीशी मिलन होत नाही तोपर्यंत कन्या ही विवाहित आली तरी कुमारी समजली पाहिजे. पतीशी मिलन होण्यातच विवाहाची सार्थकता आहे. तसंच जीवाचं जोपर्यंत परमात्म्याशी मिलन होत नाही तोपर्यंत त्याची जीवावस्थाच समजावी. पाणीग्रहण मोठ्या हौसेने केलं जातं, परंतु नंतर संसारात अनेकदा कठीण परिस्थिती निर्माण होते. अनेक संकटांशी सामना करावा लागतो. तसंच मोठ्या हौसेने भक्ती मार्गावर अग्रेसर जरी झालं तरी नंतर तो निभावणं सोपी गोष्ट नाहीये. त्यावर चालताना अनेक संकटं निर्माण होत असतात. साधनेचा कडा पार करावा लागतो. मुख्यतः मनाची दृढ निष्ठा सांभाळणं कठीण असतं. किंवा एकदा पतीबद्दल प्रेम निर्माण झालं की त्याचा वियोग सहन करणं कठीण असतं. तसंच भक्ताला भगवंतांविषयी ओढ निर्माण झाली की त्याचा विरह सहन करणं कठीण होतं. जीव शिवाचं ऐक्य होण्यात जीवनाची सार्थकता असली तरी ते ऐक्य काही सहजांसहजी लाभत नाही. हा मध्ये विरहाचा मोठा कडा पार करावा लागतो. एकूणच भक्तीचा मार्ग सुद्धा सोपा मार्ग नाही आहे. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथेच संपवूयात.
प्रियतमाचा परिचय नाही, कन्या ती कुवारी. पाणिग्रहण केले हौसेने, नंतर संकट जाणी. प्रियतमाचा परिचय नाही, कन्या ती कुवारी. पाणिग्रहण केले हौसेने, नंतर संकट जाणी.